या जेवण करायला, जेवण करून घेतो घाई घाई, दोन तीन घास खाऊन घेतो आणि लगे मग बकऱ्याचं काही हो. आता घरीच सध्या 12 वाजले. आजीचं झालं का नाही काय माहीत. आई आहे सोबत जेवण करायला आणि मी जेवण करायला तर माहीतच आहे तुम्हाला आज काय बनवलं, तरी एकदा देतो दाखवून. ही अशी बनली आपली कलेजी मस्त तरी बाज आणि पोळ्या, निंबू कांदा. आणि जेवण केल्यावर सोडतो मग बकऱ्या. आजीचा काय कार्यक्रम आहे अजून मला काही माहीत नाही, तरी मी जेवण करून घेतो. ते अजून काही बलवायला आली नाही आजी, तिचं झालं की बरोबर बलवायला येते ते. खाल्ले की पा कधी
खाल्लं की चप्पल त्यांनी.
हे बुढीचे पिलं, बुढीच्या पिलं आणून ठेवले घरी, कारण की बुढीच्या घरी कोणीच नाही. चला निघलो आता बकऱ्या घेऊन. बुढीच्या एकाच बकरीनं दिले 3 पिलं.
हे लाईन आहे ना सगळे. मारते का रे?
पोट्ट आधीच थांबा, आम्ही जायला.
ते बोकड मारते का?
मारत नाही.
तसं.
घेऊन गेलो आणि वावरात पोचलो. एवढं पाणी आलं की सगळं वली गट्ट झाली मी, आणि दारातही पाणीच पाणी आहे सगळं. आणि बकऱ्या ठेवल्या आता तिकडेच. आता हे कपडे बदलून जातो मी बी डबल, कारण वल्या अंगाशी लोक राहिले, पण मी नाही राहू शकत वल्या अंगाशी. जाणून तब्येत खराब होईल आणि बसायला लागेल मग दवाखान्यात पैसे द्या देत. घर नाही रे आई. चला आता घरी आली तर जेवणही घेतलं करून, आणि हा चिवडा चालवला बुढीसाठी आता. आणि बुढीची पिवशी आली होती, मग थैलीत वली झाली तर कपडे लत्ते सगळे घेतले धुवून. आणि आता वली हो का काही हो, चला मग आता डबल वावरात, कारण बकऱ्या बुढीच्या भरोशावर सोडून आली मी. आणि आता नेतो छत्री, म्हणजे मग वलवायचं काम नाही का दिवसभर कपडेच बदलत बसू. जाऊ का आता? इथल्या दूर गेलो आणि वापस आलो वलहून. आता मस्त ऊन तर पुरायला पा. आणि बकऱ्या चरू राहिल्या त्या तिकडे एवढ्या दूर, आणि मी काही आता जात नाही त्याच्याजवळ. आपस येतील आता बकऱ्या आतीस. आणि माझ्याजवळ बसेला आहे विशाल आणि आजी आणि मी. शेकडं सोडायला आहे मस्त आणि बकऱ्या चरवायला मस्त, एकच नंबर. सगळा वलहून <laughs> बारदाना सगळा बदलला, एकदम ओके.
आमचे सवतार नाही साजरे.
हे पहा झालं पाणी चालू. हे पाणी काय करते काय माहीत, थंडी पडायच्या टायमात पाणी येऊ राहिलं. आणि बकऱ्या घेऊन आली मी घरी लवकर, असा पाणी यायच्या पहिले आता. आणि मगाशी दुपारी लय दूर गेलो होतो म्हणून जरासा टाईम झाला, म्हणजे ओलच झालं सगळं, ना छत्री ना काही ना काही. आता ती गावखोरीच बकऱ्या चारल्या.
लोकांना चारल्या मला अंगाशीच. मी घरी आली होती, कपडे बिपडे धुवून गेली डबल बकऱ्या चारायले. आणि आता पाणी याच्या पहिले बकऱ्या आणल्या बी न बांधल्या बी. आता काही टेन्शन नाही. आता रातभर किती ये म्हणा, फक्त सकाळी बकऱ्या चारायले उघाडा दिला पाहिजे. अभाय गरजू राहिलं लई. अभाय गरजू गरजू पडते वाटते.